उमा रायकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशभरात होळीच्या सणाचा उत्साह. 12वीच्या परीक्षा उद्या वेळापत्रकानुसार होणार असल्याचं CBSEचं स्पष्टीकरण. सिनेमा, आशय क्रांती, डिजिटल जग, माहिती तंत्रज्ञान उद्योग यांचं एकत्रीकरण वेव्ह परिषदेत होत असल्याचं परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांचे गौरवोद्गार. छत्तीसगडमधल्या बिजापूर जिल्ह्यात 17 नक्षलवाद्यांचं पोलिसांसमोर आत्मसमर्पण. आणि महिलांच्या प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य फेरीत MUMBAI इंडियन्स आणि गुजरात जायंट्समध्ये सामना सुरू. देशात आज होळी पौर्णिमेनिमित्त संध्याकाळी सर्वत्र होलिका दहन केलं जाणार आहे. होलिका मातेला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून अनिष्टाचा नाश करण्याची प्रार्थना होलिका दहनाच्या वेळी करण्याचा प्रघात आहे. होलिका दहनासाठी पर्यावरणाची हानी न करणारं साहित्य वापरण्याची दक्षता राज्यातल्या अनेक मंडळांकडून घेतली जात आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशवासियांना होळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. ही होळी देशवासियांमध्ये एकता आणि बंधुभावाचा रंग मिसळेल असं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही होळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. होळीचा सण देशवासियांच्या जीवनात आनंद आणि उत्साह निर्माण करणारा आहे असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. हा सण साजरा करताना पर्यावरण रक्षणाबाबत जागरूक राहावं असं आवाहन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी सर्व नागरिकांना केलं आहे. होलिका पूजनाच्या निमित्तानं असत्य, अधर्म आणि अहंकाराचं दहन करून सत्य, न्याय आणि सदाचारानं नवसृजन करूया अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनीही नागरिकांना होळीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. कोकणात शिमगोत्सव सुरू असून अनेक गावांमध्ये स्थानिक दैवतांच्या पालख्या निघाल्या आहेत. कोकणात लहान लहान गावांमध्येही ग्रामदेवतेसमोरच्या पटांगणात होलिका दहन करण्याची प्रथा आहे. या शिमगोत्सवासाठी चाकरमानी आपापल्या गावी गेले आहेत. MUMBAI तही आज विविध ठिकाणी होलिका दहन होणार असून पर्यावरणाची काळजी घेऊन होलिका दहन करण्याचं आवाहन पालिकेनं केलं आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या इयत्ता 12वीच्या शनिवारी होणाऱ्या परीक्षा नियोजित वेळापत्रकानुसारच होतील असं मंडळानं स्पष्ट केलं आहे. धुलिवंदनाच्या पार्श्वभूमीवर मंडळानं हे स्पष्ट केलं आहे. या दिवशी मूळ हिंदी आणि वैकल्पिक हिंदी विषयांच्या परीक्षा होणार आहेत. सिनेमा, आशय क्रांती, डिजिटल जग, माहिती तंत्रज्ञान उद्योग यांचं एकत्रीकरण वेव्ह अर्थात world audio visual and entertainment समिटमधून प्रतिबिंबित होत असल्याचे गौरवोद्गार परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी काढले आहेत. वेव्ज परिषदेच्या पार्श्वभूमीवर आज नवी दिल्लीत विविध देशांचे राजदूत आणि उच्चायुक्तांसाठी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. जागतिक पातळीवर माध्यम आणि मनोरंजन उद्योगातल्या भारताच्या योगदानाचा आढावा त्यांनी घेतला.
देशाच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या नव्या पिढीच्या कंटेंट क्रिएटर्ससाठी ही परिषद एक मोठं व्यासपीठ आहे. मोठ्या प्रमाणात आणि दर्जेदार आशयाची निर्मिती करणे यामुळे मदत होईल, असं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले. देशातल्या अब्जावधी लोकांकडे फोन आहे आणि 64 कोटी स्मार्टफोन देशात वापरले जातात. भारतात मोबाईल इंटरनेट अतिशय स्वस्त आहे, त्यामुळे नव्या पिढीच्या कंटेंट क्रिएटर्ससाठी मोठा वाव असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज दुनिया भर के देशों के करीब 130 से अधिक देशों के एम्बेसडर्स और उनके एम्बेसी से अधिकारी सब आए थे. उन सबसे निवेदन किया गया कि अपने अपने देश में वेव्स के बारे में बताएं और अपने देश से पार्टिसिपेशन करवाएं, जिससे कि ये जो एक नया प्लेटफॉर्म बन रहा है, एक बहुत नया, जैसे मूवीज में ऑस्कर है, कान्स है, इफ्फी है, वैसे ही क्रिएटिव वर्ल्ड के लिए बहुत बड़ा एक ये नया प्लेटफॉर्म बन रहा है, इसमें पार्टिसिपेट करें.
विविध प्रकारच्या कंटेंट क्रिएटर्ससाठी 1 अब्ज डॉलर्सचा निधी उभारण्याची तसंच इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीची पहिली शाखा MUMBAI त सुरू करण्याची घोषणाही वैष्णव यांनी केली. MUMBAI त 1 ते 4 मे दरम्यान ही परिषद होणार आहे. यासाठी माहिती प्रसारण मंत्रालय आणि राज्य सरकारमध्ये आज सामंजस्य करार करण्यात आला. ही परिषद राज्यासाठी गौरवास्पद असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. पारंपरिक माध्यमांचं नाविन्यपूर्ण माध्यमांशी एकत्रीकरण झाल्यामुळे स्पर्धा आणि सहकार्याची भावना निर्माण झाल्याची भावना माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी यावेळी व्यक्त केली. या कार्यक्रमाचा उद्देश वेगाने वाढणाऱ्या माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रासाठी एक जागतिक व्यासपीठ बनवणं हा आहे. राज्यात शनिवारपासून गाय आणि म्हशीच्या दूध दरात प्रति लिटर 2 रुपयांनी वाढ होणार आहे. दूध उत्पादक आणि प्रक्रिया कल्याणकारी संघाच्या सभासदांची बैठक आज कात्रज डेअरीमध्ये घेण्यात आली. त्यामध्ये एकमताने हा निर्णय झाला. राज्यात या निर्णयाची अंमलबजावणी शनिवारपासून होणार आहे. या निर्णयानुसार प्रतिलिटर गाईच्या दुधाची विक्री किंमत 56 वरून 58 रुपये तर म्हशीच्या दुधाची विक्री किंमत 72 वरून 74 रुपये होणार आहे, अशी माहिती दूध उत्पादक आणि प्रक्रिया कल्याणकारी संघाचे अध्यक्ष गोपाळराव म्हस्के आणि मानद सचिव प्रकाश कुतवळ यांनी आज पुण्यात दिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित waves 2025. Animation, gaming, e sport, comics, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ wavesindia.org.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्तीसगडमधल्या बिजापूर जिल्ह्यात आज 17 नक्षलवाद्यांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं, अशी माहिती बिजापूरचे पोलीस अधीक्षक जितेंद्र कुमार यादव यांनी दिली. यांच्यापैकी 9 जणांवर एकूण 24 लाखांचं बक्षीस जाहीर करण्यात आलेलं होतं. या सर्वांना समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील करून घेण्यासाठी सरकारच्या धोरणानुसार त्यांचं पुनर्वसन केलं जाणार असून त्यांना प्रत्येकी 25,000 रुपयांची मदत केली जाणार आहे. बिजापूर जिल्ह्यात या वर्षात आतापर्यंत 62 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आहे. दिल्ली पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं फिट JEE या प्रशिक्षण संस्थेविरोधात गुन्हा नोंदवला आहे. या प्रशिक्षण संस्थेचे चुकीचे व खोटे दावे, आर्थिक फसवणूक आणि अवास्तव जाहिरातींच्या विरोधात पालक, विद्यार्थी यांच्या व्यक्तिगत आणि एकत्रित अशा एकूण 192 तक्रारींनंतर हे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या संस्थेचे कार्यकारी संचालकांसह इतर अनेकांवर गैरमार्गाने संस्था चालवल्याबद्दल गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. केंद्रीय खाण मंत्रालयातर्फे खासगी उद्योजकांसाठी देशातला पहिला खनिज उत्खनन परवाना लिलाव आज गोव्यात पार पडला. या कार्यक्रमात आजच्या पहिल्या टप्प्यात 13 ब्लॉक्समधून अनेक दुर्मिळ खनिजं, जस्त, हिरे, तांबे तसंच प्लॅटिनम गटातल्या महत्त्वाच्या खनिजांच्या उत्खननासाठी परवाने खुले केले असून यामुळे नजीकच्या भविष्यकाळात भारत या क्षेत्रात आत्मनिर्भर होऊ शकेल, असं केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री जी किशन रेड्डी यांनी म्हटलं आहे. रशियाच्या सीमाभागातल्या कुर्स्क प्रदेशातल्या सुज्जा या सर्वात मोठ्या शहरातून युक्रेनच्या सैन्याला हुसकावून लावत शहरावर पुन्हा ताबा मिळवल्याचा दावा आज रशियाच्या संरक्षण मंत्रालयानं केला. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी कुर्स्कला भेट दिल्यानंतर ही कारवाई झाली. युक्रेननं अद्याप या दाव्यावर प्रतिक्रिया दिलेली नाही. या पार्श्वभूमीवर युद्ध थांबवणं आता रशियाच्या हातात असल्याचं अमेरिकेनं स्पष्ट केलं. जर रशिया शांतता प्रयत्नांमध्ये सहभागी झाला नाही तर आणखी निर्बंध लावण्याचा इशाराही राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी दिला आहे. महिलांच्या प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या एलिमिनेटर अर्थात उपांत्य फेरीत आज MUMBAI त ब्रेबॉर्न मैदानावर MUMBAI इंडियन्स संघाचा सामना गुजरात जायंट्स यांच्यात सुरू आहे. गुजरातच्या संघानं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा MUMBAI च्या 9व्या षटकात 1 बाद 71 धावा झाल्या होत्या. या सामन्यातला विजेता शनिवारी अंतिम सामन्यात दिल्ली कॅपिटल्सच्या विरोधात खेळेल. विशेष ऑलिम्पिक्स जागतिक हिवाळी स्पर्धांच्या आजच्या दुसऱ्या दिवशी भारतानं 2 सुवर्ण, 2 रौप्य आणि एका कांस्य पदकाची कमाई केली. भारताची आतापर्यंतची पदकसंख्या 9 झाली आहे. भारती आणि निर्मला देवी या सुवर्ण पदकांच्या मानकरी ठरल्या आहेत.
जागतिक पॅरा ॲथलेटिक्स ग्रँड प्रिक्स स्पर्धेत भारताची घोडदौड सुरू आहे. भारतानं 95 पदकांसह पदकतालिकेत आघाडी घेतली आहे. भारतानं 33 सुवर्ण, 29 रौप्य आणि 33 कांस्य पदकांची कमाई केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभरात होळीच्या सणाचा उत्साह. 12वीच्या परीक्षा शनिवारी वेळापत्रकानुसार होण्याचं CBSEचं स्पष्टीकरण. सिनेमा, आशय क्रांती, डिजिटल जग, माहिती तंत्रज्ञान उद्योग यांचं एकत्रीकरण वेव्ह परिषदेत होत असल्याचं परराष्ट्रमंत्री डॉ. एस. जयशंकर यांचे गौरवोद्गार. छत्तीसगडमधल्या बिजापूर जिल्ह्यात नक्षलवाद्यांचं पोलिसांसमोर आत्मसमर्पण आणि महिलांच्या प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य फेरीत MUMBAI इंडियन्सचा सामना गुजरात जायंट्सबरोबर सुरू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.